वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत, हा? काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय? गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी? ओपन दादागिरी करतोय. हे अजिबात सहन केलं जाणार नाही.
त्याच्यावर काय लक्ष द्यायची गरज नाही. आणि त्यांनी त्याला तर चॅलेंज केलंय. चॅलेंज करणं एवढं सोपं नाही. मी त्याला चॅलेंज केलं ना, आज पुन्हा करतो. जन्माल्यापासून आत्तापर्यंत मी इथं बसलोय तिथपर्यंत माझी नार्को टेस्ट करा. जर थेंब जरी दारूचा निघाला ना थेंब, तरी मी जिवंत समाधी घेईन. नसता त्याने घ्यायची, नसता त्याने घ्यायची, जिवंत समाधी त्याने घ्यायची.